आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव येथील मानद पशु कल्याण अधिकारी गोरक्षक ललित माऊली गोरस यांचा जन्मदिवसानिमित्ताने rotary club of Malegaon vision व मालेगाव रक्तपेढी यांच्या विद्यमाने मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी व सिप्ला कंपनीकडून फुफ्फुस तपासणी व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी व सामाजिक भान जपत आगळा वेगळ्या प्रकारे जन्मदिवस साजरा केल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. आजकालच्या तरुण वर्गाला आदर्श निर्माण करणारा हा जन्मदिवस गोरक्षक ललित माऊली गोरस यांच्या मार्फत आयोजित केला होता. सामाजिक बांधिलकी जोपासत कलेक्टर पट्टा परिसरातील अनेक माता भगिनींनी व ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या माध्यमातून अनेक रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. अनेक गोरक्षकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी या भव्य रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून आपले सामाजिक योगदान दिले. ललित माऊली गोरस यांच्यावरचे प्रेम व्यक्त केले, शुभेच्छा दिल्या. तरुण वयातील गोरक्षकांनी आगळा वेगळ्या पद्धतीने सामाजिक बांधिलकी जोपासणारा वाढदिवस साजरा केला. याबद्दल समाजातून मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. सोबतच मोठमोठ्या हॉटेलमध्ये वाढदिवस साजरे करून आपला बडेजावपणा दाखवणाऱ्या या तरुण वयातील पिढीला दिशादर्शक ठरवणारा हा आदर्शवत जन्मदिवस ठरू शकतो, असे पंचक्रोशीतील व्यक्तींनी आपले मत व्यक्त केले. Rotary club of Malegaon vision व मालेगाव रक्तपेढी यांनी बहुमोल सहकार्य केल्याबद्दल श्री गोरक्षक ललित माऊली गोरस यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले व ते म्हणाले की याही पुढे अशीच सामाजिक तार जपली जाईल व आपण समाजाचेही काही देणे लागतो ही भावना लक्षात ठेवून यापुढेही असेच सामाजिक कार्य माझ्या हातून घडेल, असं ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.